हे बघा विठ्ठल रखुमाई मंडळ. हे बघा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सगळ्या वारकरी भक्तांना महत्वाची सूचना, ॲम्ब्युलन्ससाठी जागा करा माऊली, ॲम्ब्युलन्ससाठी जागा करायची आहे. माऊली एका साईडला या.
थांब ना. हे बघा, मला धरून चालवलंय बघा मंडळीने, धरून चालवलंय. इकडे बघ, धरून चालवलंय, धरून.
हे पहा, आता आम्ही चंद्रभागेकडं आलो बघा ना आंघोळीसाठी. इथं पोलीस बंदोबस्त पण लय भरपूर प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे बघा. सुरक्षा चांगली आहे आणि सगळं बघा आता चंद्रभागे ठिकाणी बघा आता तरी आज एकादशी रात्र आहे, पण आदली रात्र आहे, पण बघा गर्दी पण भरपूर आहे आणि सगळं व्यवस्थित अगदी लाईनशीर लोक जातात चंद्रभागेला आंघोळ करून बरोबर लाईनीच वर येतात.
हे असं धर ना, असं धर ना. हा, बोट बंद झालं का? चालू आहे.
म्हणजे इतकी सुंदर व्यवस्था केलेली पहा.
हा, हात मग थांब ना तू.
तर खरोखर म्हणजे अजिबात कुठलाही त्रास होत नाही ह्या व्यवस्थेचा.
जय हरी, जय हरी.
आणि सगळे बॅरिकेड लावलेले आहेत, त्या बॅरिकेडप्रमाणे जायचं, बॅरिकेडप्रमाणे यायचं.
दिसतंय का? सोड, चला.
प्रत्येक भाऊ म्हणजे कंटिन्यू म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात एवढी कधी असं
जय हरी, जय हरी, चला. जय हरी. चंद्रभागा. हा हा, हातवर करा. चंद्रभागा. या इकडे पुढं, ये पुढं, चला या पुढं, या पुढं. जरा असं.
राम राम माऊली.
राम राम माऊली, राम राम राम. जरा असं, जरा असं उभे राहा ना तू. हो माऊली. हा, असं धर नीट, जरा असं, असं धर तिकडे. हा, राम राम माऊली, या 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 चंद्रभागेला या. अरे कॅमेरा धर ना असा, असं फिर ना तू, तू फिर ना, तू फिर असा कॅमेरा फिरव ना असा.
असं धर ना, असा याच्या बोट नको देऊ, हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चंद्रभागा सोड. हे बघा, आंघोळ्या चालल्या. पण असा वरांग असा. चंद्रभागा स्नान झालं बा आता. आता खाली धरती एवढं वर पकडते.
खाली धरा ना त्यात.
हा, मग दिसलं पाहिजे का जातो? दिसतोय का? हा, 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 हा. जवळ एवढं पुढं चाललंय. पाठीमागं थांब ना, एका जागेवर राहिलं. हे इकडं असं, इकडे ये असं पांडू. हा, धर. रामकृष्ण हरी, जय हरी. चंद्रभागेतून वर जाताना ही गर्दी आहे बघा. ही चंद्रभागा, ही चंद्रभागा. जय हरी, जय हरी. चंद्रभागेतून स्नान करून आता बघा, आता वर पांडुरंगाच्या दर्शनासाठी बघा ही गर्दी किती आहे. ही गर्दी येणारी गर्दी आणि ही जाणारी गर्दी. हा?
चला, कुणीही एका जागेवरती थांबू नका, पुढे चालत राहा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. रामकृष्ण हरी. हे बघा, इथं आहे द्वारका मंदिर.
चला माऊली, पुढे चालत राहा.
द्वारका मंदिर. हे आता द्वारका मंदिरापाशी आलो पहा आम्ही आता चंद्रभागेतून.
मांजर मांजर.
बघा माऊली. हे बा, हे द्वारका मंदिर. हे द्वारका मंदिर बघा. हे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर समोर.
हे पांडुरंग विठ्ठल रखुमाईचं कळसाचं दर्शन बघा, हे मंदिर. आणि मी आता तुकाराम महाराज भवनमध्ये गेलो होतो, तर त्यांनी म्हणले आता तर काय, आता VIP बंद आहे आणि तुम्हाला उद्यापासून पास मिळेल. तर उद्या पण आज आता देता येत नाही, तर उद्या या, उद्या तुम्हाला पास देऊ. मग 10 तारखेपर्यंत आले तरी तुम्हाला पास मिळेल असं त्यांनी सांगितलं. बरं ठीक आहे म्हणलं. बरं आता ते म्हणजे ते म्हणलं भाऊ एक माणूस द्या म्हणलं. नाही म्हणलं VIP पूर्ण बंद केलेलं आहे, आपण पण जास्त त्यांना त्रास देऊन काय उपयोग नाही. तर हे बघा सगळी पश्चिम महाद्वार बघा, हे पश्चिम महाद्वार.
माऊली चला माऊली.
हे पहा इथं गर्दी झाली बघा भरपूर. चला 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 चला, ए ए सावकाश. हे बघा, हे आमचे संत निंबराज महाराजच्या वारकरी महिला आहेत बघा. हे आता यांनी सगळं आता उरकून आता ते निघालेत बघा गावी आता. तर सुंदर असं बघा त्या सगळ्यांनी म्हणजे वारी अगदी सगळ्यांची एक नंबर झाली. आणि हे आमचा इथं संत निंबराज महाराज मठ आहेत बघा, इथं मठावर आम्ही आलेलो आहे आता इथं. जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धरा माऊली, धरा धरा धरा, असं धरा बरोबर बोट ना. जय हरी, रामकृष्ण हरी, सगळीकडे फिरवा, रामकृष्ण हरी. हे पहा आता इथं हे संत निंबराज महाराज नवीन जागेचं बघा इथं ठिकाण आहे बघा. ह्या जागेवर मी आता आलोय बघा. इथं सुंदर असं नियोजन आहे बघा इथं. हे उत्कृष्ट जागा आहे बघा. जय हरी, जय हरी, जय हरी बाऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा इथं सगळे आता हरिपाठाला सुरुवात होईल आता इथं. हे बघा इथं असं खोले आहेत, सुंदर असं इथं नियोजन आहे.
नाव पुकारण काय?
चला आता या ठिकाणी लगेच हरिपाठ चालू होणार आहे.
हे पहा इथं देणगीदाराचा सन्मान होत आहे.
आपल्या पेढे गावचं लाडके सरपंच विश्वासराव गुजर, आपणास विनंती आहे सर्वांची या ठिकाणी सरपंचांनी या ठिकाणी हरिपाठ खेळासाठी आतमध्ये यायचंय.
मस्त. हा, शकुंतला आढाव सन्मान होत आहे पहा इथं.
सर्वांचा आग्रह, या आपण या सगळ्यांनी. चला करा.
इकडे बघा. संत श्रेष्ठ निंबराज महाराज. हे पहा आता हरिपाठ मठामध्ये चालू झाला पहा आता.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तुळशी हार गळा काशी पीतांबर, मकर कुंडले तळपती श्रवणी, तो कामदे माझे सर्व सुख, तुळशी हार गळा काशी पीतांबर, देवाचे द्वारी उभा क्षणभरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, आसरे संसारी देवे गोकरी, ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
घेत
निर्गुण आसार निर्गुण सार, सगुण निर्गुण गुणाचे आगुण, आव्यक्त निराकार नाही जाकार, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी,
वा वा. उभा राहा, उभा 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 राहा, पाठीमागे उभा राहा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, भावे भक्ती भक्ती विना मुक्ती, ऐसे दैवाचा प्रसन्न त्वरित, आयास करी क्षुद्र पंचदेशी, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, हरिमुखे म्हणा.